काही ठराविक गोष्टी असतात जे आपल्याला नेहमी रिमाइंडर करणे योग्य असते. ललितनी सांगताना खूप सोपी आणि चांगली भाषामध्ये त्यांचे जे बाजू मांडताना प्रशासनाची सुद्धा बाजू मांडून घेतली, त्याबद्दल त्यांचा मी धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, खरं तर शांतता समितीचे जे सदस्य आहेत ते कुठे ना कुठे समाजाचे प्रतिनिधी तर आहेच, परंतु प्रशासनाचे प्रतिनिधी सुद्धा आहेत. कारण प्रशासनाने त्यांना तो रिस्पॉन्सिबिलिटी म्हणा, तो स्तर म्हणा, तो रोल म्हणा त्यांना दिलेला आहे की आम्ही जेव्हा उपस्थित नसणार किंवा समाजामधून असलेला एक माणूस, एखादी प्रतिष्ठित नागरिक, एखाद्या पक्षाचा प्रमुख, एखादे वॉर्डचा प्रतिनिधी जेव्हा समाजाला समजून सांगतो, तो समज देण्यामध्ये आणि त्या प्रक्रियेमध्ये सुद्धा चांगले पॉझिटिव्ह रिझल्ट्स येतात. बरेच वेळा आपण यापूर्वी पण बघितले असेल, आपल्या तालुक्यामध्ये घटना घडली नसेल, परंतु बाहेरचे जिल्हा किंवा इतर तालुक्याचे जे काही घटना आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात काय होतो की सणोत्सवाचे दरम्यान एखादी गोष्टीला जर पोलिसांनी टुकाई केली, एखादी गोष्टीला नकार दिला, एखादी गोष्टीला जर त्यांच्या तो करू नका असं डिस्करेज करण्यात आला, तर लगेच जे काही मिरवणुकीचे किंवा जे काही सणोत्सव साजरा करणारी जे मंडळी आहे त्याचे जे सदस्य आहेत त्या सदस्याकडून एक चुकीची एक भावना त्याच्या मनात निर्माण होते की पोलीस आम्हाला साजरा करू देत नाही, सेलिब्रेट करू देत नाही, आम्हाला टोकतोय, आम्हाला रोखतोय. खरं तर ती रोकटोक जी आहे ती पूर्ण गावाची शांती आणि मिरवणूक शांततेने गेली पाहिजे या पद्धतीने ती टोकाई असते. त्याला वेगळा अर्थ देणे किंवा वेगळ्या पद्धतीने बघणे ते योग्य नाही आहे. तरी सुद्धा मिरवणूक में जब खाकी वाला जाके रोकता है तो बाकी मिरवणूक वाले उसको एक अलग तरीके से प्रोजेक्ट करने की कोशिश करते हैं या देखते हैं, उनको एक नेगेटिविटी उसमें निर्माण होती है. त्यावेळी जे मंडळाचे पदाधिकारी आहे, मंडळाचे जे स्वयंसेवक आहे, त्यांची जबाबदारी असते की तो गोष्टी आम्ही हाताळण्यापूर्वी ते व्हॉलंटियर्स आणि जे काही मंडळाचे प्रमुख आहे व शांतता समितीचे जे सदस्य आहेत या तिघांपैकी एकांनी ती गोष्टी प्रथमदर्शनी हाताळावी.
अगर कोई मिरवणूक में कुछ गलत चीज़ कर रहा है और वो अपने ही मंडल का व्यक्ति है, तो उसी मंडल के बाकी जो व्यक्ति हैं या उस मंडल के जो स्वयंसेवक हैं किंवा त्या मंडळाचे जे काही पदाधिकारी आहेत, त्यांची जे नैतिक जबाबदारी आहे त्यांना थांबवण्याची, ती मोठी आहे. का आपण मंडळाचे पदाधिकारी म्हणून परवानगी घेतो, आपण लोकांना गोळा करतो, आपण निधी गोळा करतो, आपण सेलिब्रेशनसाठी सर्व प्रकारची मेहनती घेतो. सर्व झाल्यानंतर शेवटी मिरवणूकमध्ये जर आपल्या मंडळाचे एखाद्या व्यक्तीमुळे मंडळाची जर बदनामी होत असेल, कुठेतरी त्या परिश्रमाला सुद्धा एक गालबोट लागतो, त्या परिश्रमाला सुद्धा न्याय भेटला नाही. 11 दिवस तर आपली उत्सव चालते, परंतु त्यापूर्वी मोठ्या प्रमाणात एक तयारी असतो. त्या सर्व तयारीला कुठेतरी एक दिवशी एका व्यक्तीमुळे गालबोट लागता कामा नये. त्याच पद्धतीने एका मिरवणुकीमध्ये पूर्ण शहराची जे शांती आहे किंवा पूर्ण शहराची जे काही वातावरण आहे किंवा पूर्ण शहराची जे साजरा होणारी जो सण आहे, एका मंडळाचे एका घटनामुळे पूर्ण तालुक्याला तो गालबोट लागता कामा नये आणि एकंदरीत जिल्ह्याचं नाव खराब होता कामा नये. या पद्धतीने आपले जे काही मंडळाचे प्रमुख आहेत त्यांनी नियोजन करावा. आपण सर्वांनी मांडले की आपले तालुक्यामध्ये अशी काही गोष्टी घडत नाही, खूप चांगली बाब आहे, असंच ठेवा. तुमचा योग्य एक नैतिक जे काही वजन असतो प्रतिनिधीचा, मंडळाचे प्रमुखचा, तो तसंच ठेवा. आणि आपले जे मुलं आहे, जे युवा पिढी आहे विशेष करून, त्याच्यामध्ये सुद्धा ही जे जबाबदारी आहे ती पुढे गेली पाहिजे, कारण पुढे आपल्यानंतर ते पदाधिकारी बनणार, तर त्यांना सुद्धा तेवढी समज असली पाहिजे की आपल्याला साजरा करताना कशा पद्धतीने सण आपल्याला साजरा करायचा आहे. मी जिल्हा मुख्यालय, पोलीस मुख्यालय येथे जे मीटिंग घडली होती तिथे विनंती केली होती मंडळांना की आपण जे नवरात्री किंवा जे 11 दिवस आपण करतोय साजरा, त्यामध्ये जास्तीत जास्त मुलांना सहभागी होण्यासाठी चांगले स्पर्धा असो, सांस्कृतिक कार्यक्रम असो, ते घ्या, जेणेकरून आपल्याला जो उद्देशने हा जो उत्सव सुरू झालेला आहे तो उद्देश आपल्याला पुढची पिढीला त्यांना सांगता येईल आणि त्यांच्या मनात सुद्धा चांगली एक भावना निर्माण करता येईल. मला खात्री आहे आपल्यापैकी बरेचसे मंडळांनी असा केला असेल. त्याचबरोबर जे मंडळ चांगल्या पद्धतीने त्यांनी सर्व नियमाचं पालन करून एक उत्कृष्ट उदाहरण सेट केला, असे मंडळांना आपला गणेशोत्सव संपल्यानंतर निवडण्याची आणि त्याच्यामध्ये जे काही चांगले होते त्यांना तालुकास्तरीय एक प्रोत्साहन म्हणून त्यांना रेकॉग्नाइज करण्याचा आमचा कार्यक्रम सुरू आहे.
मित्रांनो, रोड असो, इलेक्ट्रिक वायर असो, हे सर्व जे गोष्टी आहेत ते परमनंट त्याची सोल्युशन पाहिजे. ती फक्त गणेश चतुर्थी पूर्तता किंवा ईदची पूर्तता नाही आणि त्याचे परमनंट सोल्युशन येणार आणि त्या परमनंट सोल्युशनसाठी आपल्याला फक्त गणेश नवरात्री उत्सवच्या दरम्यान नव्हे तर पूर्ण वर्षामध्ये पाठपुरावा करून तो काम करून घेणे आपल्याकडून नागरिक म्हणून ते अपेक्षित आहे. परंतु एखादी गोष्टी अशी प्रकारची जे काही गोष्टी आहे, वायर असो, खड्डे असो, त्यामुळे आपले सण उत्सवादरम्यान काहीतरी आपल्याला थोडीशी अडचण आली तर लगेच त्याच्यामुळे नाराजगी व्यक्त करणे किंवा आपले सण उत्सवामध्ये अशी काही गालबोट लागेल अशी काही अपकृती करणे ती अपेक्षित नाही आहे. तरीसुद्धा पोलीस प्रशासनाचा व महसूल प्रशासनाचा प्रयत्न असतो की जे काही संबंधित विभाग आहे ते सर्वांनी सण चांगल्या रीतीने कसा साजरा होईल या पद्धतीने सर्वांची कामगिरी, सर्वांची जे काही तयारी ते सुरू असते. पण शेवटी कमी वेळ असल्याने आणि काही गोष्टींचं जे सोल्युशन आहे त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट म्हणा, निधीच्या इन्व्हेस्टमेंट म्हणा किंवा प्लॅनिंगच्या इन्व्हेस्टमेंट म्हणा किंवा वेळच्या इन्व्हेस्टमेंट म्हणा, तो मोठा आहे. तर आपण तात्पुरता काही सोल्युशन देऊ शकतो. परमनंट सोल्युशनसाठी तर आपल्याला पूर्ण वर्ष मेहनत करावा लागेल, पाठपुरावा करावा लागेल आपले जे लोकप्रतिनिधी आहे, स्थानिक प्रतिनिधी आहे त्यांच्या मार्फत. इन सारी चीज़ों की वजह से अगर सण उत्सव के दरमियान नाराज़गी व्यक्त होती है तो मुझे नहीं लगता वो सही. मेरी सबसे विनंती रहेगी कि अगर कुछ रह गया होगा तो उसका पाठपुरावा करके सण उत्सव के बाद हमको वो काम करके लेना, लेकिन उस चीज़ को लेके अगर हम सण उत्सव के दरमियान नाराज़गी व्यक्त करेंगे तो हम एक गलत संदेश दे रहे हैं. तो मेरी सबसे रिक्वेस्ट रहेगी कि ऐसा अगर कुछ है तो पूरी प्रशासन कोशिश करेगी उस चीज़ को एड्रेस करने के लिए. आपल्याला सुद्धा थोडीशी जबाबदारी घेतली पाहिजे. आपल्याला माहिती आहे आपल्या गावाचे जे रोड आहे ते खूप त्याची रुंदी जी आहे ते कमी आहे आणि इलेक्ट्रिसिटी पोल जी आहे ते खूप जवळ असल्याने वायरची जे काही हाईट आहे ती सुद्धा जास्त नाही आहे. असे असताना आपल्याला सुद्धा थोडासा मूर्तीची हाईट जेव्हा आपण निवडतो आपली जे श्रीची मूर्ती, तेव्हा आपल्याला ते आपली जे लोकल कंडिशन्स आहे त्या लोकल कंडिशन्स बघूनच आपल्याला घेणे उचित राहील. ते सर्वांसाठी चांगलं असते. शेवटी आपल्याला सण साजरा करायचा आहे, एखादा चॅलेंज आपल्यासमोर नवीन आणून ठेवायचा नाही आहे. आता जर 25-30 फीटाची मूर्ती असेल आणि त्याला जर आपले जे जे रुंदी कमी असलेले गलीमधून आपल्याला त्याला टर्न करायचं आहे, तर कुठे ना कुठे त्या मूर्तीला सुद्धा धोका आहे. तर मंडळाच्या आयोजकांनी हे सुद्धा काळजी घेतली पाहिजे की आपण अशी मूर्ती जर आणतोय तर आपल्या मंडळाची जी मूर्ती आहे त्याची विटंबना होण्याची चान्स आहे. तर माझी विनंती आहे, इथे असे कुठलेही म्हणजे जास्त हाईटची मूर्ती नाही आहे, परंतु एक शांतता समिती सदस्य सांगत होते की काही मूर्तीची हाईट वाढलेली आहे. तर आपण विचार करा, आपण हाईट वाढवतोय, ठीक आहे, आपला सेलिब्रेशनचा तो सुद्धा एक इंडिकेटर आहे, परंतु त्याच्यामुळे आपल्याला विसर्जनच्या वेळी किंवा स्थापनाच्या वेळी जी अडचणी येईल ती गोष्टी लक्षात घेऊन थोडीशी जबाबदारीने आपल्याला ती निवडली पाहिजे. यावर्षी तर ती संभव नाही आहे, परंतु पुढच्या वर्षीसाठी मी आपल्याला सर्वांना ते सांगू इच्छितो.